नमस्कार माता भगिनी, लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्याचा योग्य टाईम कोणता ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, सध्या तुम्हाला ओ टी पीचा एरर येत आहे, साईट स्लो आहे किंवा साईट फुल आहे किंवा साईटवरती खूप ट्रॅफिक आहे असं येत असेल तर योग्य वेळ कोणती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माता भगिनींनो, तुम्हाला जी मी स्टेप करतो ती स्टेप बाय स्टेप तुम्हाला फॉलो करायची आणि तुमची लाडक्या बहिणीची के वाय सी करायची. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गुगल ओपन करायचं आहे. गुगलमध्ये लाडकी बहीण योजना असं टाईप करायचं आहे आणि खाली एक लाडक्या बहिणीची वेबसाईट दिसेल. याच्यावरती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट भेटून जाईल किंवा तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू लाडकी बहीण योजना डॉट इन ही पण क्लिक करून तुम्ही लिंकवरती जाऊ शकता. त्यानंतर हे असं तुम्हाला पॉपअप दिसेल, त्या पॉपअपवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली ह्या के वाय सीचं पोर्टल ओपन होऊन जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड आणि तुम्हाला कप्चा टाकायचा आहे. कप्चा टाकल्यानंतर तुम्हाला मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करा, तुम्हाला ओ टी पी येऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता वरती दोन वाजून एकवीस मिनटं म्हणजेच रात्रीचा टाईम झालेला आहे. रात्रीचे दोन वाजून एकवीस मिनिटाला आपण आहे ते ही के वाय सी केलेली आहे आणि के वाय सी प्रॉपर होते, तुम्हाला काही इश्यू येणार नाही. ठीक आहे, तर हा योग्य टाईम आहे आणि त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही साईट ओपन होते. ओ टी पी सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जे जात प्रवर्ग आहे ते तुम्हाला निवडायचं, त्याच्यामध्ये आहे तुम्ही ती तुमची कॅटेगरी निवडू शकता, अनुसूचित जाती इतर जमाती काय असेल तर. त्यानंतर तुम्हाला तुम्ही शासकीय नोकरीत तुमची पेन्शन वगैरे आहे का तर तिथे तुम्हाला विचारायचं हो, पहिल्यांदा पहिल्या ऑप्शनला हो आणि दुसरं पण ऑप्शनला होयच निवडायचं आहे आणि तुम्हाला सबमिट करायचं. ठीक आहे, खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला मराठीमध्येच आहे पूर्ण. ठीक आहे, तिथे टिक करा आणि मी स्क्रीनशॉट काढून घेतली, तुम्ही काढून घ्या आणि डायरेक्टली तुमची जी आहे ती के वाय सी सबमिट झालं असं दाखवून देईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे माता भगिनींनो तुम्ही लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करू शकता. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला के वाय सी करण्याचं योग्य टाईम म्हटलं तर तुम्ही बारा संध्याकाळी बारा ते सकाळच्या सहा वाजेपर्यंतचा हा योग्य टाईम आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. की तुम्ही पाहिलं की मी जो हा स्क्रीनशॉट काढलेला आहे तो रात्रीच्या दोन वाजता म्हणजेच बारा नंतरच केलेला आहे. तुम्ही त्या वेळेमध्ये करू शकता. प्रॉपर साईट चालते, दिवसा साईट चालत नाही, साईटवरती खूप लोड येतोय आणि लोड आल्यामुळं आहे ते तुमची वे के वाय सी होत नाही. त्याच्यामध्ये एक दोन तीन एरर आहेत. कॅपचा कॅपचा चुकीचा टाकला म्हणून पण असा पण एरर येतो. त्याचबरोबर तुम्ही आधार कार्ड टाकल्यानंतर तुमचं ओ टी पी आहे ते जनरेट होत नाही, तिथे ओ टी पी इश्यू म्हणून येऊन जातो. त्यानंतर साईटवरती ट्रॅफिक आहे असा पण एक एरर येतो, त्यामुळे सुद्धा तुम्हाला के वाय सी करणं जमत नाही. ठीक आहे, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती करू शकता. आणि तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा कळवू शकता की सर आम्हाला अशी अशी अडचण येते, तर आपण ते सुद्धा तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न करूया. आपल्या <clears throat> जे की शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी एक ग्रुप आपण तयार केलेला आहे, तिथे तुम्ही शेतकरी राजावरती जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेची के वाय सी असेल किंवा इतर कुठल्याही योजना असतील त्या योजनेसंदर्भात माहिती देण्यासाठी आपण तयार असतो. ऑलरेडी आपले शेतकरी बांधव सोलार असतील किंवा इतर तुमच्या महिलांसाठी जे योजना असतील त्या योजनेसाठी आपण तत्पर कार्य करत असतो. त्यामुळे माता भगिनी, तुम्हाला जर ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही आहे ते अशा प्रकारे करू शकता. रात्री तुम्ही साईट चालू असते त्याच्यावरती करून घ्या. वीस सप्टे वीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे, त्यामुळे तुम्हाला वीस तारखेच्या आत म्हणजेच आज तीस तारीख आहे, त्या वीस दिवसापर्यंत तुमची के वाय सी करणं तुम्हाला बंधनकारक आहे, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर माता भगिनींनो, तुम्ही ही के वाय सी करून घ्या. काही अडचणी आल्या तर कमेंट करून नक्की सांगा आणि <clears throat> तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की मांडा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि त्याचबरोबर दुसरी एक माहिती द्यायची म्हणलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला तुमचं वडिलाचं आधार कार्ड किंवा पतीचं आधार कार्ड तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड आणि त्या दोन्ही जे आधार कार्ड आहे याला मोबाईल नंबर सोबत असणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही लाडक्या बहीण योजनेची जी के वाय सी आहे ती सोप्या आणि सरळ पद्धतीने करू शकता. खूप सोपी पद्धत. तर माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशीच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ई के वाय सी केली का नाही, तुम्हाला काय काय अडचणी येत आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टलवर तुम्हाला काही अडचणी आल्या तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मोठ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.